महागड्या हॉटेलमध्ये आपल्या परिवारासोबत जेवण करण्यासाठी जाण्याचे फॅड दिवसेंदिवस वाढत असून अनेक लोक आपल्या वाढदिवसादिवशी, परिवारातील सदस्यांच्या वाढदिवशी, मित्रपरिवारासोबत पार्टी किंवा वीकेंडला जवळच्याच हॉटेलला जेवायला जातात. अनेकदा नागरिक चांगल्या हॉटेलची चाचपणी करून जेवायला जातात, मात्र काही ठिकाणी चांगल्या हॉटेलच्या नावाखाली ग्राहकांना किडे, झुरळ, उंदराच्या लेंड्या असे असलेले जेवण दिल्याचा प्रकार अनेकदा कानावर येतो. सध्या असाच एक प्रकार खारघर येथील शेल्टर कॉम्प्लेक्स सेक्टर आठ स्टेशन खारघर येथील के जी एफ हॉटेलला जेवायला गेलेल्या प्रशांत तखाडे या ग्राहकास टेबलावर आलेल्या जेवणात जेवताना चक्क झुरळ आढळून आला. याबाबत त्यांनी हॉटेल व्यवस्थापनाला विचारले असता जेवणात झुरळ मिळून आल्याचे हॉटेल व्यवस्थापनाने देखील कबूल केले. मात्र प्रशांत यांनी याबाबत कोकण संध्याशी संपर्क साधला व घडलेल्या प्रकाराची माहिती दिली, तरी अन्न व औषध प्रशासनाने हे K G F X P R S हे हॉटेल सील करून योग्य ती कारवाई करावी अशी मागणी प्रशांत तखाडे यांनी केली आहे. या प्रकारामुळे ग्राहकांना अन्नातून विषबाधा देखील होऊ शकते. यामुळे या हॉटेलमध्ये जेवायला जाताना जरा जपूनच असा इशारा देखील देण्यात आला आहे.